जयनगरच्या सरपंच रुक्मिणी मातोळे यांनी केले गौरी गणपती पूजन. जयनगर गावातील महिलांचा सहभाग. औसा तालुक्यातील जयनगर गावच्या कर्तव्यदक्ष विकासाभिमुख नेतृत्व असलेल्या सरपंच सौ रुक्मिण नामदेव मातोळे यांनी आपल्या स्वगृही केली गौरी गणपतीची प्रतिष्ठापना. श्रावण महिन्यातील भाद्रपदमध्ये गणपती व 3 दिवसीय माहेरवासिनी महालक्ष्मीची स्थापना केली जाते. सरपंच रुक्मिण मातोळे यांनीही आपल्या घरी विधिवत गणपती व महालक्ष्मीची स्थापना करून सपत्नीक पूजन करून जयनगर गावात सुखशांती नांदावी व गावातील शेतकरी बळीराजा सुखी समृद्ध व्हावा यासाठी विघ्नहर्ता गणपती व महालक्ष्मीला साकडे घातले. यावेळी जयनगर गावच्या सरपंच रुक्मिण नामदेव मातोळे, चेअरमन वसंतराव मातोळे, सुरेखा दगडू मातोळे, मंगलबाई वसंत मातोळे, कीर्ती संतोष मातोळे, राऊ बालाजी सुखरूपे, वनमाला प्रभाकर मातोळे, सुमित्रा शाहूराज मातोळे, सुरेखा बालाजी सुखरूपे, पद्मिन कोराळे, भाग्यश्री मुरुमे, वैष्णवी मातोळे, पार्वती शिंदे, पल्लवी मुळे, छाया बायस, प्रियंका मुळे, अनुसया लांडगे, मीना चंदेल, गुलाबबाई चंदेल, सुनंदा मातोळे, रंजना मातोळे, सोनकला मातोळे सह जयनगर गावातील महिला उपस्थित होत्या.
माझे नाव रुक्मिणी नामदेव मातोळे, राहणार जयनगर सरपंच. गणपती गौरी शुभेच्छा देते महिलांना मी. गेल्या प्रत्येक वर्षापासून परंपरा चालत आलेली आहे. आपण गणपती साजरा करतो. आमच्या घरी दरवर्षी गणपती बसवतो व सकाळ संध्याकाळ आरती करतो, नैवेद्य दाखवतो. आम्ही माहेरवासी 3 दिवसाची लक्ष्मी बसवितो. लक्ष्मी बसवण्याच्या अगोदर 15 दिवसांनी आम्ही घराची साफसफाई करतो व फराळीचे तयारी करतो. लक्ष्मीचं आगमन करतो. दिवशी रानातून 16 भाज्या आणतो व आणता पूजा नैवेद्य दाखवता. दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचं नैवेद्य दाखवून 5 वाजता आम्ही आरती करतो. तर तिसऱ्या दिवशी महिलांना बोलवून नैवेद्य दाखवून कुंकाचा कार्यक्रम करतो. दिवसाचे जसं माहेरवाशी लक्ष्मी होती त्यांचं विसर्जन करतो. माझ्या जयनगर गावच्या ग्रामस्थांना आरोग्य चांगलं लाभावं यासाठी मी लक्ष्मी मातेला साकडं घालते.